बघा रे माझ्या पाच पन्नास मित्रांनो, आजचा हा आपला प्रँक कॉल नाही बरं का, मी एक छोटासा व्हिडिओ बनवतोय, तर तुम्ही पण समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर माझ्यावर एक व्हिडिओ बनवला गेला आहे, भरपूर व्हिडिओ बनवले गेलेत. त्यात एक जण आहे मी नाशिककर आणि दुसरा आहे इंडियन यूट्यूबर अलिझा काझी. तर त्यांनी तर टायटल असं भयानक दिलं, तू दादाच्या अंगावर मीठ नव्हे तर चटणी चोळण्याचं काम केलंस. तर कसा आहे अलिझा काझी, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, मी काय चुकीचं वागलेलं नाही किंवा चुकीचं केलेलं नाही. माझा एक प्रकारचा कंटेनरच आहे, कोणावर तरी प्रँक कॉल करायचं, कोणाला तरी फसवायचं, कोणावर तरी हसायचं. रील्सवरचं जीवन आणि रिअल जीवन हे वेगळं असतं, तुम्हाला तर माहिती आहे. मी लेडीजला कॉल करतो, पुरुषांना कॉल करतो, हे माझं रील्सवरचं जीवन आहे, सोशल मीडियावरचं जीवन आहे. पण माझं रिअल जीवन खरंच वेगळं आहे आणि मी एक प्रामाणिक माणूस आहे. मी कोणाचं वाईट चितत नाही किंवा कोणाचं वाईट पण करत नाही, हे समध्या लोकांना तर माहितीच आहे. तुम्हाला सांगतो, आपलं एक इंस्टाग्रामवर अकाउंट आहे, त्या अकाउंटवर एक पण बॅड कमेंट आलेली तुम्ही मला दाखवा स्क्रीनशॉट मारून. तर अलिझा काझी, सांगण्याचं तात्पर्य म्हणजे मी दादाच्या अंगावरती चटणी चोळलेली नाही किंवा मीठ पण चोळलेलं नाही. मी कॉल केला, प्रँक कॉल केला, पण समोरची एक्स एक्स व्यक्ती पण कोणाच्या विरोधात बोललेली नाही किंवा कोणाला त्यांनी पण नावं ठेवले नाहीत, कोणाला शिव्या दिल्या नाहीत. समोरची एक्स एक्स व्यक्ती पण व्यवस्थित बोलत होती आणि हे तुम्ही तर ऐकलेलंच आहे. आणि तुम्ही म्हणता माग तुम्ही म्हणता मागटल्या गोष्टी उकरण्यात काहीच अर्थ नसतो. तर मी तुम्हाला सांगतो, मागटल्या गोष्टी म्हणजे भूतकाळात घडलेल्या गोष्टी, आणि भूतकाळामध्ये घडलेल्या गोष्टी मोठ्या जर असतात असतील तर त्या गोष्टी इतिहासामध्ये जाऊन पडतात आणि इतिहासामधलं आपण कधी पण वाचू शकतो, बोलू शकतो, ऐकू शकतो आणि पाहू शकतो. त्याच्यामुळं मी काय जास्त चुकीचं केलेलं नाही, पण तुम्ही काहीच गरज नसताना चुकीचा माझ्यावरती व्हिडिओ बनवला. बरं असू द्या, त्याबद्दल माझं काहीच वक्तव्य नाही. तुम्ही तुमच्या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करतात, मी माझ्या ठिकाणी चांगलं काम करतोय. पण समोरच्या एक्स एक्स व्यक्तीला त्याची काय अडचण नाही, दादाला त्याची काय अडचण नाही, मला त्याची काय अडचण नाही. मग सापाच्या शेपटावरती पाय द्यावा असं तुम्ही चिडचिड का करताय? आम्हा तिघाला काहीच प्रॉब्लेम नाही, मग तुम्हाला कशासाठी प्रॉब्लेम आहे? तुम्ही कशासाठी पब्लिकला भडकवण्याचा प्रयत्न करताय? कशासाठी व्हिडिओ बनवताय?
तर हे समजा तुम्ही केलेलं जे आहे ना, दादाच्या काळजीपोटी केलेलं आहे, हे मला पण मान्य आहे आणि मी तुमच्या भावना पण समजून घेऊ शकतो. तुम्ही खूप चांगल्या प्रकारे व्हिडिओ व्हिडिओ बनवला आणि त्यामध्ये मला समजूत दिली, पण तुम्ही या गोष्टीचा कधीच विचार केलेला नाही. दादाच्या अंगावरती मी चटणी चोळली किंवा मीठ चोळली तर त्या एकाच व्यक्तीच्या नाही तर मी समोरच्या एकशे एकशे व्यक्तीच्या सुद्धा अंगावरती मीठ चोळण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना त्याचा काहीच प्रॉब्लेम झाला नाही आणि दादांना पण त्याचं काहीच वाटलं नाही. तर मग तुम्ही कशासाठी हा आटोप आटोपा करताय? बरं जाऊ द्या, मी तुमच्या थोडं पर्सनल गोष्टीकडे हात घालतो आता, तुम्हाला पण राग येऊ देऊ नका. मी तुम्हाला डायरेक्ट टीका करतो, तुमचं स्वतःचं काहीच अस्तित्व नाही. तुम्ही सोनू दादाच्या आणि सुलेमान दादाच्या जीवावरती मोठे झालेले आहात, यूट्यूबर झालेले आहात. मला सांगा, तुम्ही साफसाफ लोकांना फसवताय. मी तुमची हिस्ट्री काढली, तुमचं चॅनल चाललं तर त्यात मला लगेच काही गोष्टीची तरतूद मला भेटली आणि काही तुमच्या विरुद्ध चुकासुद्धा भेटल्या. तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ बनवताय तर त्या व्हिडिओमधलं टायटल वेगळं असतं आणि व्हिडिओमधला कंटेंट वेगळा असता. तुम्ही एक तीन दिवसापूर्वी व्हिडिओ बनवलेला आहे, आम्ही चाललो खूप मोठ्या यूट्यूबरला भेटायला. त्या व्हिडिओवर तुम्ही थंबनेल दिलेले आहे, सोनू दादा, सुलेमान दादा, आपल्या बारामतीच्या अक्का आणि आपल्या इंदापूरचेच पांडू आणि रवी दादा, ह्या चार पाच व्यक्तीचे तुम्ही थंबनेल दिलेला आहे त्याच्यावर. आणि व्हिडिओमध्ये मी जाऊन बघितलं तर व्हिडिओमध्ये ती एक पण व्यक्ती नाही. तुम्ही वरती दाखवलं एक आणि आतमध्ये केलं एक. मग ह्याला साफसाफ फसवणूकच म्हणतात ना, सरळ सोप्या भाषेत ह्याला फसवणूकच म्हणतात. तुम्ही ज्या युट्यूबरला भेटायला गेलता त्याच युट्यूबरचा फोटो तुम्ही थंबनेलला द्या ना. माझं बघा, मी prank call करतो पूर्ण व्यक्तीवरती, पण ज्या व्यक्तीला मी prank call केलाय त्याच व्यक्तीचा फोटो माझ्या थंबनेलला असते. किंवा मी कोण्या फसव्या व्यक्तीला फोन करत नाही किंवा दुसऱ्या व्यक्तीला फोन करून त्यांचाच आवाज मी व्हिडिओमध्ये टाकत नाही आणि टायटल वेगळं टाकत नाही. त्याच्यामुळं तुम्ही दुसऱ्याच्या ताटात डोकावून बघण्यापेक्षा आपल्या ताटामध्ये काय जेवायला वाढलंय आणि ती जेवण आपण कशा प्रकारे केलं पाहिजे. जेवता जेवता जर तुम्ही इकडं तिकडं आजूबाजूला पाहत असाल तर ते पाहणं चुकीचं आहे, कारण आपल्या भरलेल्या ताटामध्ये माशी, मच्छर, घाण, कचरा काही पण पडू शकतं आणि ती घाण पडलेलं जर आपण जेवलो तर आपल्याला ते व्यवस्थितरित्या पचन होऊ शकत नाही. त्याच्यामुळं आपल्या आपल्या कामाशी भलं, आपण भलं आणि समजच भलं. हां, मला मान्य आहे तुम्ही दादाचे खूप मोठे चाहते आहात, तर तुम्ही त्यांची ढाल बनण्याचा प्रयत्न करताय हे मला मान्य आहे. तुम्ही असंच त्यांना सपोर्ट करा किंवा त्यांच्याबरोबर पण व्हिडिओ बनवा, पण तुम्ही स्वतः व्हिडिओ बनवत असताना टायटल एक आणि मधला कंटेंट एक असं करू नका आणि लोकांना फसवून पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका.
स्वतःच्या जीवावर काय आहे ते तुम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न करा. आता माझं बघा, मी प्रँक कॉल करतोय तर मी फसवत नाही कोणाला, मी माझ्या माझ्या स्वतःच्या हिमतीने नंबर काढतो लोकांची, त्यांना प्रँक कॉल करतो किंवा कुठल्याही प्रकारची फसवणूक करत नाही. आणि त्या प्रँक करत असताना त्यांची इच्छा असेल तरच मी यूट्यूबवरती प्रँकसुद्धा अपलोड करतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. मी कोणाला गोलीगत धोका दिलेला नाही. व्हिडिओ चालू असतानाच मी त्यांना सांगतो डायरेक्ट, मी तुमच्यावरती प्रँक कॉल करायला होतो, तर त्या व्यक्तीची अशी प्रतिक्रिया येते आहे, प्रँक कॉल करायला का हसतात अगोदर, आम्ही फसलो किंवा फसलो नाही म्हणतात, पण ते असं म्हणत नाहीत तुम्ही माझ्यावरती प्रँक कॉल केलाय तर तुम्ही तो प्रँक कॉल अपलोड करू नका आणि आमचा काय व्हिडिओ तुम्ही टाकू नका, आमचा आवाज टाकू नका. तर मी त्यांच्या इच्छेनं प्रँक कॉल अपलोड अपलोड केलेला असतो, त्याच्यामुळं मी काय चुकीचं केलेलं नाही जास्त असं मला वाटतंय. आणि आम्ही तो एक्स एक्स व्यक्तीसोबत प्रँक कॉल केला, पण त्यामध्ये चुकीचं काय बोललेलं नव्हतं आम्ही. मेन गोष्ट तर आम्ही जे काय आहे ते साधं सोपं आणि सरळ भाषेत बोलण्याचा प्रयत्न केला, तर तो प्रयत्न केलेला आहे ना, तर दोघांना पण त्याचा त्रास होतोय, हे मला पण माहिती आहे. मला पण त्रास होतोय, तुम्हाला पण त्रास होतोय, पाहणाऱ्याला पण त्रास होतोय, पण माझा कंटेंटच प्रँक कॉलचा आहे, त्याच्यामुळं मला काहीतरी करावं लागतं, देशी जुगाड करावं लागतो, कुठल्या कुठल्या क्रिएटरला फसवावं लागतं, कुठल्या कुठल्याला प्रँक कॉल करावंच लागतं. पण इंडियन यूट्यूबर अलिझा काझी सांगायचं म्हणलं तर तुमचं पण बरोबर आहे, पण डायरेक्ट तुम्ही मला न विचारता माझं नाव वगैरे घेतलं आणि तुम्ही अपलोड केला तिकडं व्हिडिओ, तर असू द्या, करा, त्याच्याबद्दल काहीच मला वाईट वाटत नाही. आणि राहिला विषय, मी नाशिककर एक यूट्यूब आहे, तर त्यांनी सुद्धा माझ्यावरती डायरेक्ट टीका केलेली आहे, तर असू द्या, मी काय त्यांचा जास्त बायोडाटा काढलेला नाही, पण मी नाशिककर या यूट्यूबरचा मी डायरेक्ट बायोडाटा काढणार आहे, मी पूर्ण त्यांची हिस्ट्री काढणार आहे आणि त्यांची सुद्धा काय कमतरता आहे ती सुद्धा मी यूट्यूबवरती आणून दाखवणार आहे, समजा लोकांसमोर त्यांना पण आणणार आहे मी, कारण मला अभ्यास करायला थोडा वेळ लागेल. मी इथं गल्लीत बसून दिल्लीतल्या व्यक्तीचा नंबर काढू शकतो, मग तुमचा बायोडाटा काढायला मला किती वेळ लागणार आहे? असा तुमच्या पण मागट लागणार आहे मी. मी फक्त थोडं शांत आहे कारण मी अभ्यास करतोय, मी मेन मेन पॉईंट घेण्याचा प्रयत्न करतोय. आता इंडियन यूट्यूबर अलिजा काझी यांचा पण मी पॉईंट घेतला, त्यांची पण कमतरता समजून घेतलो ना मी. त्यांचं टायटल वेगळं असतंय, व्हिडिओ वेगळा असतंय, थंबनेल एका व्यक्तीची बनवायची, दुसऱ्याच व्यक्तीकडे जायचं, हे कशासाठी? व्ह्यू वाढवण्यासाठीच ना. व्ह्यू वाढवण्यासाठी कुठल्याही स्तराला जाऊ नका, कारण तुम्ही पण म्हणसाल तू तुला पण शोभत नाही कोणाला पण कॉल करणं, हे करणं, ते करणं. पण माझा कंटेंटच प्रँक कॉलचा आहे, त्याच्यामुळं मला समोरच्या व्यक्तीला कॉल करावाच लागणार आहे. आणि झालं गेलं तुम्ही पण जावा विसरून, आता जास्त न काही बोलता. तो जर व्हिडिओ तुम्हाला खटकला होता ना यूट्यूबर अलिझा काझी किंवा आपल्या तमाम मित्रांना, तर समध्यांची मी मनापासून माफी मागतो, कारण चुकी जर माझ्या असेल तर माफी मागणं गरजेचं आहे ना. आणि चुकी जर असेल, चुकी असून सुद्धा आपण जर माफी मागितली तर चुकी करणारा मोठाच असतो मनाचं. कारण चुकी करून सुद्धा नाही जर माफी मागितली तर तो गुंड माणूस झाला, आणि चुकी नसताना सुद्धा माफी मागितली ना तर त्याचं मन पण मोठं असतंय आणि तो माणूस पण मोठाच झाला. त्याच्यामुळं मी माफी मागायला काहीच माझी हरकत नाही. आणि तुम्ही सुद्धा इंडियन यूट्यूबर अलिजा काझी, तुम्ही सुद्धा कंटेंट चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा, फसवू नका. टायटल एक आणि कंटेंट एक करू नका. कारण एकदा जर समोरच्या व्यक्तींना समजायला जर कळालं ना तर तुमचं मार्केट ढासळायला जास्त वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं व्यवस्थितरित्या व्हिडिओ बनवा. आम्ही पण तुमचं व्हिडिओ इथून पुढे बघण्याचा प्रयत्न करू. आणि ही विषय गेलेला आता इथंच जाऊ द्या. तर धन्यवाद मनापासून. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.